तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहे Kashid Beach बघण्यासाठी. Kashid Beach जो आहे तो रायगड जिल्ह्यामध्ये आहे आणि रायगड याची जी अंतर आहे जे मुरुडपासून पा दहा ते अठरा किलोमीटरपर्यंत, हा अकरा किलोमीटर असं अंतर आहे काशीद बीचचं. आपण रात्री इथं स्टे केला होता. खूप असं सु सुंदरसं असं वातावरण होतं इथं. शांत वातावरणात चौ चौबाजूने नारळाचे झाडे, पाठीमागे डोंगर, अशा ठिकाणी आपण स्टे केला होता. रात्रीचं आमचं जेवण वगैरे जेवण वगैरे इथं उत्कृष्ट क्वालिटीचं भेटलं होतं आम्हाला एकदम. आता आम्ही चाय ऑर्डर केलेला आहे, बघू तुम्हाला दाखवतो चाय पण कसा आहे तर. आणि इथून आपण लवकरच जाणार आहोत Kashid Beach बघण्यासाठी. आम्ही आता फ्रेश वगैरे झालेलो आहे. सो सकाळची आता सात वाजलेले आहे, सात साडेसात झालेले आहे तरी. तर इथलं वातावरण बघू शकता, खूप असं छान वातावरण आहे. तरी थांबलो होतो देवदत्त गेस्ट हाऊसला आणि देवदत्त गेस्ट हाऊसचा आमचा नंबर आहे ब्याण्णव वीस सत्त्याण्णव अठ्ठ्याऐंशी पंधरा ऐंशी ऐंशी नव्वद चौतीस एक्क्याण्णव असे दोन नंबर आहे. तुम्हाला जर बुकिंग करायची असेल तर ह्या नंबरवर कॉल करून तुम्ही बुकिंग करू शकता. इथे जेवण अत अतिशय उत्कृष्ट क्वालिटीचं जेवण मिळतं. राहण्या राहण्यासाठी रूम पण आहे त्यांच्याकडं. आणि हे बघू शकता बाहेर पाठीमागे नारळाचे झाडं आणि हायवेला लागूनच आहे. मुरुड काशीद जो हायवे आहे त्या हायवेला लागूनच हे आहे. आणि त्याच्यासमोरच हॉटेल कंदील रेस्टॉरंट बार पण आहे. म्हणजे आणि तुम्हाला जे काही लागलं आहे खाण्यापिण्याची सगळी व्यवस्था आहे. तरी तुम्ही जर मुरुड Kashid Beach इकडं जर राहण्याचा प्लॅन करत असाल तर इकडे जरूर या. आता आपण चहा घेणार आहोत आणि आता जाणार आहोत आपण लवकरच काशीद बीचला.
आबा, आम्ही आता निघतोय काशीद बीचकडे.
आता जायचं.
हं
त्यानंतर आम्ही अलिबागला जाणार. मग आमचा पुढचा नेक्स्ट रूट आम्ही तिथे गेल्यानंतर तुम्हाला कळवणार.
बरं चला, आता जर आता जाऊ आपण काशीद बीचला.
चलो तो बाय.
कोकणातले फा फार्म हाऊस वगैरे बांधण्यासाठी ह्या शूटा वापरता, हे बघू शकता. आम्ही इकडे थांबलेलो होतो रात्री. आता खूप मोठा असा फार्म हाऊस होता, इथेच आम्ही रात्रीला स्टे केला होता. खूप असं सुंदर असं जागा होती. तर आता आम्ही चहा घ्या.
सिक्युरिटी गार्ड होता नाही कोणी उद्याच काम नाही ना.
अभी हम ले रहे चाय. कशी हो चहाची टेस्ट?
चांगली कोकणीच्या.
कोकणी चहा इथं आहे कोकणातील चहा आणि चहाची टेस्ट पण एकदम चांगली आहे. कोकणातला चहा आहे, पण इकडं साखर खूप कमी वापरतात. आपल्यातलं विदर्भ आणि मराठवाड्यातल्या लोकांना खूप गोड गोडची आवड असते. इकडं इकडं ऊस पण शुगर केन पण कमी असल्यामुळं
कोण आलतं माणूस आलतं पोरग आलतं मयुरी.
इकडं साखर अजिबात वापरतच नाही म्हणलं चालतं. चहामध्ये साखर खूप कमी आणि त्या चहा खूप टेस्टी आहे.
मोठे बोललो असतो तेच कापला नेहमी.
आता चहा घेऊन आपण पुढचा प्रवास करूया.
चहा अतिशय उत्तम होता. एक किलोमीटर अलिबाग छत्तीस किलोमीटर, म्हणजेच काशीद बीचवरून जे अलिबागचं जे अंतर आहे ते जवळपास छत्तीस किलोमीटर आहे. आता आपण पहिले Kashid Beach करणार आहोत. खूप असा सुंदर असा बीच आहे आणि राहण्यासाठी तुम्हाला मुरुड काशीद जो रोड आहे त्या रोडला लागून खूप साऱ्या अशा हॉटेल आहे, तुम्ही कुठेही थांबू शकता. रूमचे चार्जेस पण खूप कमी आहे, इथं काही जास्त नाही. सीझननुसार कमी जे रूमचे रेट जे आहे ते कमी जादा होऊ शकते. हे बघा, एक पुढं स्वप्नाली आहे, S D beer, से point villa, Suryakiran guest house, Akash beach rooms.
अरे लास्ट
तुम्हाला जर सर्च करायचं आलं तर तुम्ही सर्च पण करू शकता. हे बघू शकता, खूप असा सुंदर असा व्ह्यू आहे. मित्रांनो, खरी मजा आता कोकणातच आहे आणि ज- इथलचे झाडे झुडपात येऊन.
हो, इथं ना.
हे श्रीकृपा गेस्ट हाऊस आहे, पुढं निखिल इन रिसॉर्ट आहे आणि इथं राहण्याची आणि जेवण्या खावण्याची पण खूप चांगली अशी व्यवस्था आहे. खूप असा सुंदर असा बीच आहे.
तो माणूस माणूसलाच घास म्हणे, कोण वाघासारखं करत होता म्हणे, काल तिकडपर्यंत आवाज चालला होता म्हणे. अरे बाप,
ते हे होते आमचे गोटू शेठ.
अरे इथे इथे अरे बीचची एंट्री बाबा. नित्या नित्या काय सर
मला त्या तो आवाज केला ते वाघासारखा.
गेट लावेल काय रे भाऊ?
पुढून पुढून होतं. नाही नाही. तर हा बघू शकता तुम्ही, हा अलिबाग मुरुड रोड आहे आणि अलिबाग मुरुड रोडवरतीच अ, समोर Kashid Beach आहे आणि इटले वगैरे ते काही स्टॉल वगैरे आहे. हे बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असा बीच आहे. तर आपण जाण आपण जात आहोत काशीद बीचवरती. हे काशीद बीचवरचे काहीतरी स्टॉल वगैरे आहे, ते तुम तिथे तुम्हाला नाश्ता, फूड वगैरे सर्व काही अवेलेबल आहे. हे बघू शकता, आता आपण बीचवर पोहोचलेलो आहे. हे बघू शकता, खूप सुंदर असा बीच आहे, बिलकुल गोव्यासारखाच बीच आहे. किती चार्ज आहे दादा हॉर्स रायडिंगचे? हा, दोनशे रुपये हॉर्स रायडिंगचे पर पर्सन का? पर पर्सन दोनशे. ओके. हां, हा बीच असा खूप सुंदर आहे. जसा गोव्याला जसं गोव्याचं जसं बीच आहे तसाच बीच आहे. हे बघू शकता तुम्ही, खूप अशी सुंदर अशी रेत आहे इथं. हा पुढं अथांग समुद्र, हा अरेबियन, याला अरेबियन सी असे पण म्हणतात. आम्ही आता सकाळचे नऊ वाजलेले आहे, अजून क्राऊड तर नाही आज इथं, आज विकेंड पण नाही. आज बाईक रायडिंग पण आहे इथं. आपण बाईक रायडिंगचे पण चार्ज विचारू. टांगा रायडिंग, बाईक रायडिंग. मित्रांनो, आपण आता आलेलो आहे फायनली Kashid Beach इथे. Kashid Beach जे आहे ते रायगड जिल्ह्यामध्ये स्थित आहे आणि राय रा रायगड म्हणजे अलिबाग, अलिबागपासून याची याचे जे अंतर आहे ते अडोतीस किलोमीटर आहे आणि मुरुडपासून याचे जे अंतर आहे ते वीस किलोमीटर आहे. जो मुरुड जंजिरा किल्ला आहे तो मुरुड म मुरुडपासून पाच किलोमीटर समोर असतो. म्हणजे जंजिरा किल्ल्यापासून याचे जे अंतर आहे हे लग जवळपास तेवीस किलोमीटर आहे. Kashid Beach जो आहे तो मुंबईपासून एकशे अठ्ठावीस किलोमीटर आहे आणि पुण्यापासून जे याचं जे अंतर आहे ते एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटर आहे. तर दोन्हीकडून तुम्ही कुठून पण येत असाल तर इथं आरामशीर पोहोचू शकता. इथं महाराष्ट्र राज्य परिवहनच्या बसेस पण चालू असतात आणि जी कोकण रेल्वे आहे कोकण रेल्वेनं पण तुम्ही इथं येऊ शकता. इडलचं जवळचं नियरेस्ट रेल्वे स्टेशन तुम्हाला पडेल, तुम्हाला नजदीकी इडलचं रेल्वे स्टेशन पडेल रोहा किंवा पनवेल, आणि तिथून तुम्ही महाराष्ट्र राज्य परिवहनच्या बसेसने इथं प पोहोचू शकता. आणि तुमचं स्वतःचं व्हेकल असेल तर तुम्ही स्वतःच्या व्हेकलला पण येऊ शकता. आणि खूप असा सुंदर असा बीच आहे, जसं गोव्याला जसा बीच आहे. तुम्ही जर फॅमिलीसोबत जर एन्जॉय करण्यासाठी जर कुठं समुद्रकिनारी जाण्याचा विचार करत असाल तर तुम्ही इथं नक्कीच येऊ शकता. खूप असा सुंदर असा बीच आहे आणि एकदम स्वच्छ बीच आहे, खूप छान असा बीच आहे. आणि इथून बघण्यासारखे ब बरेचसे जवळचे ठिकाण आहे. इथून पालीचा गणपती जो अष्टविनायकापैकी एक आहे तो पण इथून जवळच आहे. त्यानंतर मुरुड जंजिरा किल्ला पण इथून जवळच आहे. त्यानंतर रायगड किल्ला जो छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी होता तो पण किल्ला इथून जवळच आहे. आणि समोर तुम्हाला जर खाली रत्नागिरी गणपतीपुळेला जायचं असेल तर तुम्ही इथून पण तिकडं पण आरामशीर जाऊ शकता. तर इकडे जर येण्याचा प्लॅन करत असाल तर नक्की इकडे या. खूप असा सुंदर असा बीच आहे. बाकीची माहिती आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये समोर देणार आहे ते देणारच आहोत, त्याकरता व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप व्हिडिओला स्किप करू नका. आणि आमचा व्हिडिओला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमच्या एका लाईकने आम्हाला नवीन ऊर्जा मिळते तुम्हाला तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी.